shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा सणांचा महिना म्हणून ओळखला जातो. यामध्ये अनेक महत्त्वाचे सण साजरे केले जातात. नागपंचमीनंतर येणारा महत्त्वाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला नारळी पौर्णिमा हा सण साजरा केला जातो. या दिवशी रक्षाबंधन हा सण देखील साजरा करतात. यंदा ही पौर्णिमा एकोणावीस ऑगस्टला म्हणजे श्रावणातील तिसऱ्या सोमवारी असणार आहेत. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना देखील करतात. या दिवशी वरुण देवतेला प्रसन्न करण्यासाठी समुद्राची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहेत आणि काही प्रभावी उपाय सुद्धा सांगणार आहेत. तर आपल्याला येत्या सोमवारी या नारळी पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक घरामध्ये एक तरी मूल हे असतंच आणि या दिवशी मुलांवरून ही एक वस्तू आपल्याला आवर्जून वळून टाकायची आहेत. यामुळे मुलांवरती कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येत नाहीत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कुटुंबाची प्रगती होत असते. त्याचबरोबर ही नारळी पौर्णिमा आहे आणि यामुळे या नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला नारळाच्या बाबतीत ही एक चूक अजिबात करायची नाहीत. तर अशी कोणती चूक आपल्याला करायची नाही, तसेच कुलदेवीला अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यातील ही नारळी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या दिवशी आपल्या घरामध्ये रक्षाबंधन आपण साजरं करत असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा आणि उपासना सुद्धा केल्या जातात. आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा केली जाते, अन्नपूर्णा मातेची सेवा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये सत्यनारायण पूजा सुद्धा केली जाते. तर यावर्षी रक्षाबंधनाला भद्राची सावट असल्यामुळे आपल्याला रक्षाबंधन साजरं करण्यासाठी खूप कमी वेळ जो आहे तर तो मिळणार आहे. तर हे रक्षाबंधन आपल्याला कोणत्या वेळेमध्ये साजरं करायचं आहे, राखी ही कोणत्या वेळेमध्ये बांधायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ नक्की पाहू शकता.
आता नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे ते पहा. या दिवशी आपल्याला सकाळी लवकरात लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतर आपलं घर हे स्वच्छ करायचं आहे. घराची फरशी पुसताना आपल्याला पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहेत आणि याने आपल्याला फरशी जी आहे तर ती स्वच्छ करायची आहेत. घराचा मुख्य दरवाजा उंबरठा देखील आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर ना हळदीने आपल्याला उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती सुद्धा हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या गॅस शेगडीची सुद्धा पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. प्रत्येक पौर्णिमेला आपण गॅसची पूजा ही करत असतो आपल्या स्वयंपाकघराची. तर अशा वेळी आपल्या गॅसवरती किंवा गॅसच्या मागच्या साईडला जी भिंत असते तर त्यावरती सुद्धा एक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ही सगळी कामं जी आहेत तर ती सकाळी पौर्णिमेच्या दिवशी करायची आहेत. आणि यानंतर आपल्या देवघरातल्या देवतांची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. सर्व देवतांना तुम्हाला पाण्याने स्नान घालायचं आहे किंवा तुम्ही पंचामृताने सुद्धा स्नान घालू शकता. यामध्ये आपल्याला कुलदेवीला एक सगळ्यात महत्त्वाची वस्तू अर्पण करायची आहे, ते म्हणजे कुंकुमार्चन. तर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. कुलदैवत म्हणजे आपल्या कुळाचे जो रक्षण करतो ते दैवत किंवा ती कुलदेवता. आपल्या हिंदू धर्मामध्ये कुलदेवीला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा आपल्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य असतं तर त्या शुभ कार्याची सुरुवात करताना सर्वप्रथम विघ्नहर्ता श्री गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे आणि यानंतर आपल्या कुलदैवताचं स्मरण करून ही पूजा जी आहे तर ती केली जाते. आणि यामुळेच आपल्याला कुंकुम अर्चन जे आहे तर ते करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला आपल्याला जे ओटीचं सामान असतं तर ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने कुलदेवीची पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी सगळ्यात महत्त्वाची वस्तू ही कुलदेवीला अर्पण करायची आहे ते म्हणजे लिंबू. आपल्याला काय करायचं आहे, कुलदेवीची आपली पूजा करून झाल्यानंतर एक लिंबू घ्यायचा आहे. चांगला लिंबू असायला हवा, कुठेही खराब झालेला असा लिंबू तुम्हाला घ्यायचा नाही. एक चांगला लिंबू तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि तो कुलदेवीला अर्पण करायचा आहे. यानंतर ना संपूर्ण दिवस हा लिंबू तुम्हाला कुलदेवी समोरच ठेवायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तो लिंबू तिथून उचलून घ्यायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातली जी लहान मुलं असेल, मोठी मुलं असेल तर त्या मुलांवरून तुम्हाला हा लिंबू ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तसेच मोठी व्यक्ती असेल त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही हा लिंबू जो आहे तर तो ओवाळून घेऊ शकतात. यानंतर ना या लिंबाच्या आपल्याला दोन खापा करायच्या आहेत किंवा चार खापा करायच्या आहेत. यानंतर ना घराच्या बाहेर जाऊन जर तुम्ही लिंबाच्या दोन खापा केल्या असेल तर दोन दिशेला फेकायच्या आहेत, चार खापा केल्या असेल तर चार दिशेला चार या खाफा ज्या आहेत तर त्या आपल्याला फेकायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने हा एक लिंबाचा उपाय तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सायंकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी तुम्ही कुठलाही धातूचा दिवा घेऊ शकतात. यामध्ये आपल्याला पिवळ्या रंगाची वात लावायची आहे. थोडासा कापूस घ्यायचा आहे, लांब कापसाची वात तुम्हाला बनवायची आहे. हळद लावून तुम्हाला ती वात पिवळी करायची आहे. यानंतर ना शुद्ध गाईचं तूप किंवा तेल असेल तर तुम्ही ते दिव्यामध्ये घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घराच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्हाला ठेवायचा आहे. या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती दिवा लावायला खूप महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तिची सेवा आणि उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणून या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला असा एक दिवा हा घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं हे आवर्जून टाकायचं आहे. त्याचबरोबर ही नारळी पौर्णिमा आहे आणि आपण प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये कर्पूर होम करत असतो. बघा, जी महिन्यामध्ये पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला आपण नारळ घेतो, नारळावरती आपण काही कापराच्या वड्या ठेवतो आणि याचा कर्पूर होम जो आहे तर तो आपण आपल्या घरामध्ये करत असतो. परंतु येत्या सोमवारी जी नारळी पौर्णिमा आलेली आहे तर या पौर्णिमेला आपल्याला असं कुठलाही उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करायचा नाहीत. जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुम्ही पुढच्या पौर्णिमेला करू शकता, कारण ही नारळी पौर्णिमा आहे. या दिवशी नारळाला खूप महत्त्व दिलं जातं. अनेक ठिकाणी जेव्हा सत्यनारायण पूजा असते तेव्हा त्या पूजेमध्ये बघा आपण जो प्रसाद बनवतो तर त्यामध्ये नारळाचा वापर हा केलाच जातो. त्याचबरोबर या दिवशी अनेक जण व्रतसुद्धा करत असतात आणि ह्या व्रतामध्ये जे पदार्थ खाल्ले जातात ते फक्त नारळाचेच खाल्ले जातात. म्हणजे नारळापासून जे काही बनवलं जातं, बर्फी वगैरे, तेच या दिवशी सेवन केलं जातं. इतकं महत्त्व या दिवशी नारळाला दिलं जातं. आपण नारळाला श्रीफळ असंही म्हणतो. म्हणून या दिवशी आपल्याला कुठलेही उतारा किंवा नारळावरती कापराच्या वड्या ठेवून हे जे उपाय आहे तर हे या दिवशी करायचे नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.